काय नाही, हे फक्त बाबासाहेबाचा फोटो दाखवून तुम्ही स्वतःचं घर भरताय. मग आंबेडकरी चळवळ ही अशी चळवळ आहे या देशातली आणि जगातली, त्याच्यात विचारवंत लय आहेत. चांदणी चौकाच्या जवळ माझा अपघात झाला, तर तो भयंकर अपघात होता. त्यामध्ये माझ्या मेंदूला इजा झाली आणि पुढचा काही काळ मी कोमात होतो. माझा भूतकाळ पुसला गेला अक्षरशः. म्हणजे
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला आठवत असेल की जगदीश ओहळ जे व्याख्याते आहेत, फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा प्रचार प्रसार करणारे व्याख्याते आहेत, त्यांचे एक पुस्तक आहे जग बदलणारा बाप माणूस, आणि ह्या पुस्तकाची 10वी आवृत्ती संपलेली आहे आणि 10व्या आवृत्तीचं प्रकाशन हे कोलंबिया विद्यापीठात झालेलं आहे. त्या पुस्तकाचे लेखक आता आपल्यासोबत आहेत. आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले असतील. या पुस्तकामध्ये असलेले विचार, याची निर्मिती कशी झाली, कसं पुस्तक निर्माण झालं, उत्सुकता असेल आपल्याला. तीच उत्सुकता आपण ह्या लेखकाकडून आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम ओहळ सर, आपलं Jagruti News मध्ये स्वागत आहे.
जय भारत, जय संविधान.
आपल्या जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाची 10वी आवृत्ती संपलेली आहे आणि 10व्या आवृत्तीचं प्रकाशन हे कोलंबिया विद्यापीठात झालेलं आहे.
येस.
आपण एक लेखक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
कोणताही लेखक त्याच्या पुस्तकाला इतका भरभरून प्रतिसाद जर मिळाला तर ऑब्व्हियसली आनंद वाटणार आहे. आणि जसं बाबासाहेब म्हणतात तसं माझं पुस्तक म्हणजे मला मूल झाल्यानंतर जेवढा आनंद हवा तसा आनंद होतो आणि तसाच आनंद मलाही आहे की हे पुस्तक इतक्या मोठ्या प्रमाणावरती सर्व जगभरातून स्वीकारलं गेलं, याचा खूप मनस्वी आनंद आहे. आणि 10व्या आवृत्तीचं प्रकाशन विशेषतः कोलंबिया विद्यापीठामध्ये झालं, ह्याचा मनस्वी आनंद वाटतो. कारण कोलंबिया हे आपल्या एकूण चळवळीच्या वाटचालीमध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं. कारण बाबासाहेबांच्या आयुष्याची जडणघडण आणि त्यांच्या आयुष्याचा संघर्षाचा आणि उमेदीचा काळ जो तिथून त्यांची जी घडवणूक झाली, तिथून जे बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व उभं राहिलं, बाबासाहेबांचा जो संघर्ष आहे त्याला कोलंबियाची जी किनार आहे हे खूप म्हणजे सर्वांच्या हृदयाला टच करणार आहे. आणि म्हणून आज कोलंबियामध्येच पुस्तकाच्या 10व्या आवृत्तीचं प्रकाशन झालं आणि ते बाबासाहेबांच्या जयंती दिनी झालं 133व्या, याचा मला खूप म्हणजे खूप आनंद वाटला. धन्यवाद. सगळ्या प्रेक्षकांचे मी आभार मानतो.
नाही, आपलं पुस्तक हे कोलंबिया विद्यापीठामध्ये जागतिक कीर्तीचे विचारवंत सूरज एंगडे आणि तेथील आंबेडकरी राईट थॉट स्टुडंट्स मंचाने ते प्रकाशित केलेलं आहे.
येस, स्टुडंट्स, हां, येस, हो हो,
आता अनेक वाचकांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे की ह्या पुस्तकामध्ये असलेले विचार जे आहेत ते कधी निर्माण झाले असतील, कसं तुम्ही पुस्तक कसं तुम्हाला सुचलं असेल, हे उत्सुकता आहे लोकांना ऐकायची. काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच. हे पुस्तकाची निर्मितीची प्रक्रिया किंवा हे पुस्तक असं काय आहे या पुस्तकामध्ये की एवढं म्हणजे बाबासाहेबांवर दरवर्षी हजारो पुस्तकं येतात, आजवर लाखो आलेले आहेत आणि खूप चांगल्या चांगल्या अभ्यासू आणि दिग्गज माणसांनी खूप चांगलं लिहिलेलं आहे आणि ते वाचूनच मी घडलेलो आहे किंवा आपण सगळे पिढी घडत आहोत. पण हे पुस्तक म्हणाल तर मी गेली 15 वर्ष झालं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रबोधनाचा जागर मांडतोय, व्याख्यानं देत आहे. आणि ही व्याख्यानं देत असताना सर्वत्र प्रबोधनासाठी जात असताना मी जे वेगळ्या अँगलने बाबासाहेब मांडले की मोटिवेशनल अँगलने, मला असं वाटलं की आज तरुणाईला काय हवं आहे किंवा तरुणाई कशाकडे आकर्षित होते, त्यांचा मोबाईल बघितलं तर आपण त्यात त्यांना काहीतरी मोटिवेशनल शोधायचं आहे. आता लोक म्हणतात की काहीतरी मोटिवेशनल बघा, त्यातून काहीतरी तुम्हाला स्वतःचं निर्माण करता येईल. मग मला कायम वाटायचं की मोटिवेशनल म्हणलं की आपल्याकडच्या तरुणाईला काय सांगतात लोक, इंटरनॅशनल गोष्टी, Steve Jobs, Bill Gates, Abraham Lincoln, हे लोक आहेत मोटिवेशनल त्यांच्या त्यांच्या ठिकाणी. परंतु आपल्या मातीत पण, या मराठी मातीत अनेक मोटिवेशनल गोष्टी आहेत ना, मग त्यामध्ये मोटिवेशनल काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, ते समजून घेतलं पाहिजे. पण आमच्याकडे काय होतं, आपल्या मातीतल्या माणसं प्रेरणादायी जे स्रोत आहेत त्यांच्याकडे आम्ही मोटिवेशनल बघण्याऐवजी संकुचित वृत्तीने बघितलं आहे आतापर्यंत लोकांनी विभागून घेतलं त्यांना, म्हणजे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर हे ह्यांचे ते त्यांचे. मग ते सगळं बाजूला सारून मी मोटिवेशनल बाबासाहेब सांगत होतो. आणि मग मला त्या काळात लोक म्हणाले की काही प्राध्यापक, काही मित्र म्हणाले, सर तुम्ही हे सांगताय, लोक टाळ्या वाजवतात जातात, 8 दिवसांनी विसरतात, तुम्ही आता हे लिहा आणि लिहून लोकांच्या हातामध्ये द्या, तरुणाईच्या हातात द्या, त्यांना ते नक्की आवडेल आणि ते त्यांच्याकडे कायमचं राहील. मग मी ते लिहायचा प्रयत्न करत होतो. ही संकल्पना एक 7-8 वर्षापूर्वी डोक्यात आली, मोटिवेशनल अँगलने बाबासाहेब, नव्या पिढीला नव्या भाषेत नवे मोटिवेशनल बाबासाहेब सांगायचे आणि ते मी मांडायला लागलो. आणि मधल्या काळात माझ्या आयुष्यात काही घटना घडल्या. 2018 साली जी भीमा कोरेगाव दंगलीनंतर 26 मार्च या दिवशी मुंबईमध्ये एका मोर्चाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या मोर्चाला मी पुण्यातून जात असताना चांदणी चौकाच्या जवळ माझा अपघात झाला आणि तो अपघात झाल्यानंतर तो भयंकर अपघात होता, त्यामध्ये माझ्या मेंदूला इजा झाली आणि पुढचा काही काळ मी कोमात होतो. माझा भूतकाळ पुसला गेला अक्षरशः, म्हणजे मला पाठीमागचं काही आठवत नव्हतं, एवढंच काय मी आईवडिलांनाही ओळखलं नाही, मित्रांना ओळखलं नाही. आणि मग डॉक्टर म्हणाले आता काय उभा राहत नसते पुन्हा, हे भाषणं तर करणारच नाही. मग मला तर त्यातलं काही आठवत नाही, लोकांनी सांगितलं हे सगळं, मित्रांनी सांगितलं. आणि मग पुढच्या काही काळात अनेक ठिकाणी उपचार झाले, केरळसारख्या राज्यात, तिकडे आयुर्वेदिक अमकं तमकं बरेच ठिकाणी वेगवेगळे उपचार. मग काही लोक म्हणाले, काही ट्रेनर म्हणाले यांना मोटिवेशनल गोष्टी दाखवा मोबाईलमध्ये, मग ते त्यातून त्यांना काय आठवतंय का जुन्या काळातलं. मग ते बघत होतो. आपला मोबाईल म्हणजे काय, आपल्या मोबाईलमध्ये दुसरं काय असतं, म्हणजे जरी त्यांनी सर्च करून इंटरनॅशनल दाखवलं तरी यायचं ते शेवटी खाली जे मला काहीतरी कुठंतरी लिंक लागायची की हे काहीतरी याच्याविषयी आपण बघत होतो, ह्या विषयावरती आपण काहीतरी अभ्यास केला. आणि मग मला ते मागचं काहीतरी आठवत होतं आणि मग ते एक धागा मिळाला मला. मग मी माझे मेल्स चेक केले, ईमेल्स बघत होतो, तर काही ईमेल्स होते की मी मागच्या काही वर्षांमध्ये ह्या पुस्तकाच्या अनुषंगाने लिहिले होते मोटिवेशनल. मग ते मला आठवायला लागलं की मी काहीतरी मोटिवेशनल मीच लिहित होतो आता कोणाचं तरी बघण्यापेक्षा.
आणि त्या अंधाऱ्या गर्तेतून ते सगळं संपलेलं असताना त्यातून बाहेर यायला मला माझा मोटिवेशनल सिम्बॉल सापडला आणि मी पुन्हा फक्त 2 वर्षात हा जगदीश ओहोळ विचारपीठावर उभा राहिला आणि पुन्हा प्रबोधनाचे कार्यक्रम करायला लागला. म्हणजे डॉक्टर आचार्य मला म्हणाले की आम्हाला वाटलं नव्हतं तू उभा राहशील म्हणून, तू तुझ्या विल पॉवरवरती उभा राहिला, आम्ही काय केलं नाही. पण त्यांना मी म्हणालो की ती will power म्हणजे त्या गर्तेतून मला बाहेर काढणारी will power होती. माझं ते मोटिवेशनल सिम्बॉल होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि मी पुन्हा एकदा उभा राहिलो आणि बोलायला लागलो.
तुम्ही आता हे जग बदलणारा बाप माणूस पुस्तक अनेक विचारवंतांच्या, लेखकांच्या, साहित्यिकांच्या हातात बघितलेलं आहे, संपादकांच्या, पत्रकारांच्या हातात बघितलेलं आहे.
हो, नक्की नक्की.
तर ह्या लोकांनी तुमचं तर वाचून तुम्हाला प्रतिक्रिया दिल्याच असतील आणि त्या चांगल्या दिल्या असतील, परंतु अशी एखादी प्रतिक्रिया की ह्या पुस्तकाबद्दल हे असं वाचायला नको होतं, किंवा ते सूचना म्हणजे तुम्हाला काही सूचना केल्या का, काही ह्याच्यात सुधारणा केली पाहिजे, असं काही तुम्हाला कोणी सुचवलं होतं का?
येस येस. हो, नक्की. हे पुस्तक आहे ना, म्हणजे जग बदलणारा बाप माणूस. अनेकांना सुरुवातीला कळलं नाही की हे काय लिहिलंय याने, जग बदलणारा बाबासाहेब, भारताचं संविधान लिहिलं वगैरे ठीक होतं, अनेकांना वाटलं तू हे जग बदलणारा बाप माणूस असं लिहिलंय. त्याच्यात आंबेडकरी चळवळ ही अशी चळवळ आहे या देशातली आणि जगातली, त्याच्यात विचारवंत लय आहेत, म्हणजे विचारवंताला कमीच नाही, इतके विचारवंत आहेत आंबेडकरी चळवळीत. त्यातल्या काहींनी माझ्यावर अनेकांनी आरोप केले, काय नाही हे फक्त बाबासाहेबाचा फोटो दाखवून तुम्ही स्वतःचं घर भरताय, मार्केटिंग करताय. अनेकांनी टीका केल्या, हे असं केलं. पण ज्यांना हे पुस्तकात काय आहे ते वाचलं आणि मग त्यांना कळलं की अरे जगात बाबासाहेब काय आहेत हे याच्यात मांडलेले आहे, जगाला कळलेले बाबासाहेब या पुस्तकात मांडलेले आहेत. आणि तेव्हा त्यांना कळलं की बाबासाहेब आपण भारतीय संविधान वगैरे म्हणतोय, त्याच्या पलीकडं काय आहेत बाबासाहेब, जगाला कसे कळलेत. म्हणजे फ्रान्सने, अमेरिकेने, जपानने, एवढंच काय हंगेरीसारखा एक देश आहे, त्या देशामध्ये अस्पृश्यता होती 2000 सालापर्यंत, म्हणजे आजपासून 20-25 वर्षाआधी. आणि भारतासारखी अवस्था होती जी भारताची 100 वर्षापूर्वी होती. तिथं अस्पृश्यतेच्या त्या गर्तेतून बाहेर पडायला तिथल्या तरुणाईने मोर्चा आंदोलने काढली. त्यात त्यांचा सिम्बॉल होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते आम्हाला कधी कळणार नव्या पिढीला? आम्ही म्हणलं की बाबासाहेबांनी भारतात बदल घडवला. बाबासाहेब हे आज जगाला नव्या उंचीवर घेऊन जातात, जगातल्या अस्पृश्यांना, जगातल्या स्त्रियांना ते आपले तारणहार वाटतात. ही गोष्ट आपल्याला मांडावी लागेल हे वाटलं. म्हणून मग त्यातून बाहेर येताना फक्त 2 वर्षात पुढे हे पुस्तक लिहायला पुन्हा एकदा नव्याने हातात घेतलं, पुन्हा सगळं वाचलं, कारण सगळं विसरलं होतं मागचं, पुन्हा वाचलं आणि पुन्हा हे लिहिलं. आणि 3 डिसेंबरला 23 साली फुलेवाड्यात या पुस्तकाचं प्रकाशन झालं. ते काही विचारवंत आपल्याकडं असे आहेत, ते म्हणले जगदीश ओहोळने ह्याच्यात सगळ्यांचे अभिप्राय घेतले, ते सगळ्यांना घेऊन एकत्र ह्याच्यात आंबेडकरच पुढं न्यायला पाहिजे, आंबेडकरवाद, असे खूप वेगवेगळे लोक आहेत समाजामध्ये. ते म्हणले त्या तर बाबासाहेबांनी जर देश पुढे नेलाय अख्खा सगळ्यांना हाताला धरून, तुम्ही बाबासाहेबांना एकटं नाही पाडू शकत ना. तर काही लोकांनी, काही वाचक आहेत चांगले, त्यातल्या काही वाचकांना मला विनंतीपूर्वक सांगायचं, काही एका वाचकांनी, एकच पहिले एकच वाचक आहेत ते, नाव मला ॲक्च्युली नाही, त्यांची कमेंट आली होती आणि त्यांचा मी आदर केला त्या कमेंट. ते म्हणाले की ह्याच्यात पहिलं प्रकरण इथं आहे आणि त्याच्यात त्याचा शेवट डायरेक्ट त्यांच्या आयुष्यातला बाबासाहेबांच्या मोठी घटना आहे काहीतरी. उदाहरणार्थ वर्गाच्या बाहेर बसणारा विद्यार्थी ते कोलंबिया विद्यापीठातला विद्यार्थी, मग तुम्ही मधला स्पेस सोडलाय सगळा, डायरेक्ट कोलंबिया. किंवा पाणी न मिळणारा विद्यार्थी ते महाडचा संघर्ष करणारा विद्यार्थी, मग तुम्ही डायरेक्ट इतक्या संघर्ष, ते म्हणले तुमच्या घटना जुळत नाहीत असं मग. तर त्यांना मला विनंतीपूर्वक सगळ्या वाचकांना सांगायचं, हे पुस्तक चरित्र नाही आहे की त्याच्यात सुसूत्रता असेल की ह्यानंतर हे ह्यानं, हे पुस्तक हे नव्या पिढीसाठी लिहिलेलं मोटिवेशनल पुस्तक आहे, प्रेरणादायी पुस्तक आहे. तर ह्याच्यात शून्यातून बाबासाहेब कशी झेप घेतात आणि कुठं होते आणि कुठं पोहोचले हे सांगणारे प्रसंग त्या पद्धतीने नव्या पिढीसाठी लिहिलेत. हे मोटिवेशनल पुस्तक आहे, हे मला त्या सगळ्या वाचकांना आवर्जून सांगायचं आहे.
सर, आपण युवा व्याख्याते आहातच आणि तुमच्या अपघातानंतर आपण फार लवकरच ते कॅच केलेलं आहे आणि आपण महाराष्ट्रभर फिरताय, आता व्याख्याने देत आहे आणि युवा व्याख्यात्याबरोबरच आपण आता युवा लेखक पण झालेला आहे.
नक्की.
पण वाचकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत की सरांचं जग बदलणारा बाप माणूस वाचल्याच्या नंतर अनेकांना असं वाटतं की पुढचं काय आहे, पुढे काय करतायत का सर, पुढे काही लिहितात का, पुढे काय त्यांचं पुस्तक येणार आहे का, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो, लिहायचं तर आहेच खूप, परंतु ते लगेच लिहायचं असं डोक्यात नव्हतं. पण हे पुस्तक आता चौथा महिना चालू आहे, हे पुस्तक घेऊन फक्त म्हणजे 130 दिवस होत आहेत, ह्याची 10वी आवृत्ती आली. आणि जगातल्या अनेक लोकांनी मला फोन मेसेजद्वारे ही विनंती केली की तुम्ही आता बंद करू नका, हे वेगवेगळ्या विषयावरती लिहा. आणि त्यामुळं मी लिहिणं चालूच आहे. सध्या व्याख्यानाचे कार्यक्रम कंटिन्युअस चालू आहेत. लवकरच हे वर्ष, या पुढच्या एक वर्षामध्ये माझं पुढचं पुस्तक येईल आणि त्याचंही स्वागत जगभरातून असं केलं जाईल, कारण त्याचा विषयही जागतिक स्तरावरचा आहे आणि जगाला व्यापणारं व्यक्तिमत्व एक त्यामधून मी आणत आहे आणि ते जगाला कळेल, जग त्याचा नक्कीच स्वीकार करेल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि आत्ता जो कोलंबियामध्ये जो सोहळा झाला त्याबद्दल कोलंबियातले आपले सगळ्यांचे मित्र आणि कोलंबियाचे doctor Ambedkar <clears throat> student of Columbia, Ambedkarite student of कोलंबियाचे प्रमुख आमचे मित्र विकास ताताड, तसेच नाशिकचे आपले मजदे सर आहेत, शिवदास मजदे सर, ते संविधान प्रचाराचं काम करतात, मानवतावादी संस्था चालवतात. ते आत्ता कोलंबियामध्ये होते त्या काळ, आणि ते त्यांनी पुस्तकं तिथपर्यंत पोहोचवली. त्यांचे चिरंजीव चारुदत्त मजदेचे ते कोलंबियात अभ्यास करतात, ते अमेरिकेत अभ्यास करतात ते. आणि त्यांच्यासोबतच या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी ज्यांनी होकार दिला आणि आवर्जून उपस्थित राहिले ते डॉक्टर सूरज एंगडे, हार्वर्डचे स्कॉलर, त्यांनी वेगवेगळ्या नॅशनल विद्यापीठामध्ये आपली चमक दाखवली. त्यांच्यासह तिथले सगळे जे मान्यवर आहेत त्यांचं आपल्या जागृती न्यूजच्या माध्यमातून मी आभार मानतो. हा मेसेज नक्की त्यांच्यापर्यंत जाईल, व्हिडिओ जाईल आणि त्या सगळ्यांचा आभार मानतो. तसंच या पुढच्या पुस्तकावरही सगळे लोक असंच प्रेम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद सर. आपण या पुस्तकाचे लेखक आहात. खरं तर तुम्हाला वेळ नाही, अनेक ठिकाणी आपले व्याख्यानं असतात आणि वेळ नसताना सुद्धा आपण जागृत न्यूजला वेळ दिला आणि वाचकांच्या ज्या मनातल्या प्रतिक्रिया आहेत, वाचकांना जे वाटते त्याची तुम्ही उत्तरं दिलीत, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मी जागृती न्यूजच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you.